आषाढी एकादशीच्या सगळ्या माझ्या ताईंना, दादांना खूप खूप शुभेच्छा. तर मस्त राहा आणि स्वस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. तर आज मी बनवणार आहे शेंगदाण्याची चिक्की, तुम्हाला पण दाखवते बघा. आपल्या 2 स्टेप पूर्ण होतात, म्हणजे 1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाईम पूर्ण होतो, त्यावेळेस आपण आपला चॅनल मॉनिटाईजला पाठवतो. त्याच्या अगोदर कोणती काळजी घ्यायची, तर त्याच्या अगोदर आपल्या व्हिडिओमध्ये सॉन्ग तर नाही ना, म्हणजे लॉंग व्हिडिओमधलं सांगते मी. शॉर्ट व्हिडिओला तुम्ही सॉन्ग लावू शकता, पण लॉंग व्हिडिओमध्ये सॉन्ग कुठलेही वापरू नका. जरी कोणीही सांगितलं की इथलं फ्री असतं, तिथले ॲपमध्ये फ्री असतं, पण शक्यतो लावू नका, मी एवढं सांगेन. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक व्हिडिओला तुमच्या थंबनेल, टॅग, टायटल ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत प्रॉपर. आणि तिसरं म्हणजे दुसरं कोणाचंही कंटेंट तुमच्या चॅनलवर नसलं पाहिजे, तुमचं स्वतःचंच कंटेंट चॅनलवरती पाहिजे, तरच तुमचा चॅनल monetize होणार आहे. आणि ह्या 3 गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचा चॅनल 100% मी सांगते की तुमचा चॅनल monetize होईल. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आता इथे मी गूळ ठेवलेला आहे, थोडं तूप टाकलं आहे सगळ्यात अगोदर, त्यानंतर गूळ टाकला आहे. आता हा थोडा मेल्ट होऊन द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, याचा पाक लवकर बनतो. आता शेंगदाणे खाण्याच्या आरोग्याला फायदे काय असतात, तर वजन कमी करायचं असेल तर रोज ब्रेकफास्टपूर्वी उकडलेले शेंगदाणे मध्यम प्रमाणात खा. उकडलेल्या शेंगदाण्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्याच्या मदतीने ते शरीरातील साखरेचे शोषण कमी करतात, ज्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे फायदेशीर आहे. आपण दररोज काही प्रमाणात शेंगदाणे खाल्ले तर ते खराब कोलेस्ट्रॉल देखील कमी करते आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोग देखील दूर होतात. महिलांनी गरोदरपणात शेंगदाणे खाण्याचा सल्ला दिला जातो. शेंगदाणे खाल्ल्याने बाळाचा विकास उत्तम होतो.
शेंगदाणे खाल्ल्यामुळे <clears throat> त्वचेला कोमलता आणि ओलावा मिळतो. वृद्धत्वाची लक्षणे कमी करण्यास मदत करतात. हार्ट हेल्दी ठेवण्यासाठी नियमित शेंगदाणे खा. हृदयाशी संबंधित आजारावर धोका अनेक पटीने शेंगदाणे कमी करतात. आता इथे मी तूप लावून घेतले प्लेटला. आता याच्यामध्ये पाक होत आला आहे, तुम्हाला दाखवतेच मी कसा चेक करायचा. <clears throat> एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकायचा आणि त्याची जर गोळी बनत असेल तर समजून जायचं की आपला पाक पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतरच आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट किंवा जे आपण बनवले असेल जाडसर शेंगदाणे ते आपल्याला टाकायचे आहेत. इथे बघू शकता गोळी तयार झाली आहे, त्यामुळे पाक आपला रेडी आहे. तसं तर गुळामध्ये मोठ्या प्रमाणात <clears throat> glucose आणि खनिजे असतात. या व्यतिरिक्त गुळामध्ये कॅल्शियम, लोह उपलब्ध असतात. पचनक्रिया सुधारते, दम्यापासून सुटका मिळण्यास मदत, वजन घटण्यास होते, पोटाचे विकार दूर होतात, मासिक पाळीचा त्रास कमी होतो, सांधेदुखी कमी होते, रक्तशुद्धीकरण होते. खूप फायदे आहेत आपल्याला गुळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये. आणि हे दोन्ही एकत्र खाल्लं तर अधिक उत्तम. शेंगदाणे आणि गूळ एकत्र खाल्ले तर अन्न चांगले पचण्यास मदत होते, कारण शेंगदाण्यात फायबर मोठ्या प्रमाणात असते आणि गुळामुळे पचनशक्ती मजबूत होते. थंडीच्या दिवसात शेंगदाणे आणि गूळ एकत्र खाल्ले तर सांधेदुखी आणि कंबर दुखी या समस्यापासून आराम मिळतो. शेंगदाणे आणि गुळात कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते आणि कॅल्शियममुळे हाडे मजबूत होतात. शेंगदाण्यात प्रथिने आणि कॅल्शियम असते, तसेच गुळात लोहाचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे शेंगदाणे गूळ खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो, शरीराला ऊर्जा मिळते. निरोगी दातांसाठी शेंगदाणे गूळ खाणे फायदेशीर आहे. त्यामुळे लाडू जर आवडत नसेल गूळ शेंगदाण्याचे तर तुम्ही चिक्कीसुद्धा करून ठेवू शकता. मुलं चिक्की आवडीने खातात. आता इथे इतकी कडक झाली आहे, मला चाकूने सुद्धा कट करता येत नाही आहे, खूपच कडक झाली आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.